श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे दुसरी माळ, माता ब्रह्मचारिणी देवीचे पूजन. मग आजच्या दिवशी आपल्याला एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. तर तो कोणता उपाय आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आज आपल्याला जो उपाय करायचा आहे तो आहे नागलीचे दोन पानं. या पानावरती आपल्याला देवीचा बीज मंत्र लिहायचा आहे. मग तो कशा पद्धतीने लिहायचा, ही सेवा कोणत्या वेळेत करायची, याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर आज माता ब्रह्मचारिणी देवीचे पूजन आहे, मग आपण या देवीबद्दल देखील थोडक्यात जाणून घेऊयात. अगदी बघा, ब्रह्मचारिणी माता ही देवी दुर्गेचेच दुसरे रूप असून नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजा केली जाते. ज्ञान, तपस्या आणि वैराग्याची प्राप्ती होते. जीवनात समस्या दूर होतात. माता ब्रह्मचारिणीचे बघा उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू धारण करतात. लाल रंगाची फुले, अक्षता आणि मिठाई अर्पण करून त्यांची पूजा केली जाते. आता बघा, ब्रह्मचारिणी या नावाचा अर्थ मी तुम्हाला सांगते. ब्रह्म म्हणजे तप आणि चारिणी म्हणजे चरण, त्यामुळे ब्रह्मचारिणी म्हणजे तपश्चर्या करणारी. आता देवी ब्रह्मचारिणीचे रूप तेजस्वी आणि भव्य असून पांढऱ्या रंगाची वस्त्रे परिधान केलेली असतात. त्यांच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू असतो. आता बघा, आजचा जो रंग आहे तो आलेला आहे लाल. आणि देवीला आता नैवेद्य म्हणताल तर तुम्ही फळ किंवा गोड कोणतंही दाखवू शकतात. देवीचा आजचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः. या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप देखील करायचा आहे. तसेच बघा, आपण या नऊ दिवसामध्ये श्रीसुक्तचे पाठ करू शकतो, दुर्गा स्तोत्र घेऊ शकतो. तसेच बघा, आपल्याला श्रीसुक्तचे देखील पठण करायचे आहे, देवीच्या मंत्राचे. नाहीच काही करणं झालं तर आपल्याला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचे पठण केले तरी देखील बघा आपल्याला देवीची सेवा केल्याचे पुण्यफळ नक्कीच प्राप्त होईल. आता तुम्ही म्हणताल की बाबा तुमच्या देवघरामध्ये घट काय नाही दिसायला, पण आमचा जो घट आहे तो आमच्या गावी बसवला जातो. तर मी या प्रकारे दिवा लावते आणि देव देखील बघा आमच्याकडे नागलीच्या पानावरती बसवले जातात.
म्हणजे घटी बसवले जातात देव, तर मग देवांना देखील ठेवलेलं आहे म्हणजे नागलीच्या पानावरती आणि दिवा या पद्धतीने असा साईडला लावलेला आहे. तर बघा आता आपण पुढचा जो आपल्याला मंत्र लिहायचा आहे, मग ते खाऊची पानं देखील म्हणतात काही ठिकाणी. मग हे आपल्याला किती दिवस समजा आपल्याला आपल्या देवघरात समजा घटासमोर देवीसमोर राहू द्यायचे आहेत, नंतर काय करायचं आहे याबद्दल देखील जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर बघा आपण या पानावरती आपल्याला रीम कशा पद्धतीने काढायचे आहे ते बघूयात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, कारण की बघा देवीच्या मंत्राला या बीज मंत्राला खूप महत्त्व असतं. आपण जेव्हा बी हे दोन अशा पद्धतीने आपल्याला नागलीचे पानं घ्यायचे आहेत बघा आणि यावरती आपल्याला रीम लिहायचं आहे. अशीच तुम्ही एक बघा कुंकू कालून घ्या एका वाटीमध्ये, आपल्याला रीम हा अक्षर लिहायचा आहे. हा देवीचा अतिशय प्रिय असं म्हणजे बीज मंत्र आहे. तो जर लिहिला तर आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, तर त्या मी तुम्हाला खात्रीशीर सांगते नक्कीच दूर होतील. असा हा प्रभावशाली मंत्र आहे आपल्या देवीचा आणि तो आपल्याला या पद्धतीने खाऊच्या पानावरती लिहायचा आहे आणि आपल्याला देवीसमोर अगदी नऊ दिवस तुम्हाला सांगते आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि आपण मग आता तुम्हाला सांगते नऊ दिवस आपण ही देवीसमोरच राहू द्या. तुम्ही घट बसवले असतील तर घटासमोर ठेवा आणि जर समजा दिवा लावला असेल दिव्यासमोर ठेवा, देवघरात ठेवा. आणि या दोन्ही गोष्टी नसतील तर आपल्या देवघरात तर आपण नक्कीच ठेवू शकतो. आपल्या देवघरामध्ये माता अन्नपूर्णा तर आहे ना, अगदी प्रत्येकाच्या देवघरामध्ये माता अन्नपूर्णा आहे. मग आपण अगदी बघा प्रत्येकाच्या देवघरामध्ये माता अन्नपूर्णाचं तर मूर्ती आहे ना, आणि देवीचे रूप आता आपण कालचंही बघितलं आजचंही बघितलं, माता पार्वतीचेच रूप आहेत. त्यामुळे आणि आपली अन्नपूर्णा देवी म्हणजे माता पार्वतीचेच रूप आहे. त्यामुळे इतका विचार करू नका की माझ्याकडे देवीचा टाक नाही, आम्ही घट बसवला नाही, मग कसं करावा, ही हा जो एक उपाय आहे तो आम्ही करावा की नाही करावा असा विचार करू नका. बघा नवरात्रीचे नऊ दिवस आपल्याला होईल तेवढ्या सेवा करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये आपल्याला आई जगदंबेचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. तर बघा या पद्धतीने आपल्याला हे जे पानावरती आहे ते रीम लिहून घ्यायचे आहे. मी तुम्हाला दाखवते. आणि हे जे दोन पानं आहेत आपल्याला याच पद्धतीने बघा थोडंसं ते ओलं आहे त्यामुळे थोडा वेळ असंच राहू देते आणि त्यानंतर आपण देवघरामध्ये जरी हे ठेवलं तरी देखील चालते. मग आता आपण घटाला माळा घातलेल्या असतात, मग त्या माळा ज्या दिवशी आपण घट हलवणार, विसर्जित करणार त्याच दिवशी आपल्याला ही जी पानं आहेत ते देखील आपल्याला विसर्जित करायचे आहेत. त्याच प्रकारे बघा अगदी पहिल्या दिवशी तुम्ही जर ठेवल्या नसतील तर मी तुम्हाला दाखवते पानाचा विडा किंवा मग बघा या पद्धतीने आपण देवीसमोर ह्या अखंड फुलाच्या लवंगा देखील ठेवू शकतो. नंतर तसेच आपण ह्या जेव्हा घट विसर्जित करणार आहोत तेव्हा जरी विसर्जित केल्या तरी देखील चालतात बघा. आता याच ठिकाणी मी जे हे दोन पानं आहेत ते देखील ठेवून घेणार आहे बघा. म्हणजे कसं आपल्याला ज्या दिवशी समजा आपण आपले घट विसर्जित करणार आहोत त्याच दिवशी आपल्याला हे पानं आहेत का ते देखील विसर्जित करायचे आहे. हे बघा आई तुळजापूरच्या देवीचा फोटो आहे, तिथे मी हे पानं ठेवून दिलेले आहेत. अशा पद्धतीने हा जो आजचा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. अगदी बघा मग कितीही कठीणातील कठीण तुमची इच्छा असू द्या, मी तुम्हाला खात्रीशीर सांगते ती पूर्ण होणार म्हणजे होणारच. तुम्ही हा उपाय करा. तुम्हाला जर सकाळपासून वेळ नसला मिळाला तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी केला तरी देखील चालेल. मात्र नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची आपल्याला पूजा करायची आहे आणि नऊ दिवस आपल्याला उपाय देखील करायचे आहे. आणि बघा आपल्या संसारिक माणसाचं कसं असतं, अपेक्षा संपत नाहीत. अपेक्षा म्हणजे आपल्या अपेक्षा एवढ्याच असतात, सुख समाधान समृद्धी नांदू दे. आणि बघा आपल्याला कधी कसं आहे बघा पैशानं समाधान विकत घेता येत नाही, ते बघा समाधान अंतर्मनातून पाहिजे. त्यामुळे आपल्याला काय पाहिजे, सुख समाधान, माझ्या मुलाबाळांच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊ दे अशी आपल्याला आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करायची आहे आणि हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर आता हे पानं तुम्ही ज्या दिवशी आपण घटाचे समजा विसर्जन करणार आहोत त्याच माळा ते सगळं तुम्ही ज्या ठिकाणी विसर्जित करता त्यासोबत हे सर्व विसर्जित केलं तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.